कधी काळी हैदराबादच्या छोट्या गल्ल्यांमध्ये खेळणारा तो तरुण आज संपूर्ण क्रिकेट विश्व त्याच्या बॉलिंगला सलाम करतय. होय, आपण बोलतोय भारताचा स्टार गोलंदाज मोहम्मद सिराजबद्दल. दोन हजार पंचवीसच्या कसोटी हंगामात सिराजने भारतीय क्रिकेटचा अभिमान पुन्हा उंचावलाय. वेस्ट इंडिज विरुद्ध दिल्लीच्या अरुण जेटली स्टेडियमवर सुरू असलेल्या दुसऱ्या कसोटीत सिराजने विक्रम केलाय. विंडीजचा फलंदाज शाई होप बाद होताच हा इतिहास घडला आणि सिराज दोन हजार पंचवीस मधील सर्वाधिक कसोटी बळी घेणारा गोलंदाज ठरला. या सामन्यातील तीन विकेटसह त्याने झिम्बाब्वेचा ब्लेसिंग मुजरबानीचा छत्तीस विकेटचा विक्रम मोडलाय. आता सिराजच्या नावावर तब्बल सदतीस कसोटी बळी आहेत आणि तेही फक्त पंधरा डावांमध्ये. हा विक्रम त्याच्या परिश्रमांची, सातत्याची आणि क्रिकेट प्रेमाची साक्ष देतो. सिराजच्या गोलंदाजीतील सर्वात मोठं वैशिष्ट्य म्हणजे त्याची अचूक लाईन आणि लेंथ. त्याचा प्रत्येक स्पेल म्हणजे जणू एक कला आहे. त्याचे यॉर्कर, स्विंगिंग डिलिव्हरी आणि त्या नजरेतील आत्मविश्वास जणू समोरच्या फलंदाजाला धडकी भरवतात. या वर्षीच्या त्याच्या कामगिरीकडे पाहिलं तर आठ कसोटी सामन्यांच्या पंधरा डावांमध्ये त्याने दोन वेळा पाच बळी आणि दोन वेळा चार बळी अशी उत्कृष्ट कामगिरी केली आहे. त्याची सर्वोत्तम कामगिरी ठरली आहे ती सत्तर धावांत सहा बळी. हा तोच सिराज आहे ज्याने दोन हजार वीस मध्ये फक्त दोन डावांत पाच विकेट्स घेतल्या होत्या आणि आता दोन हजार पंचवीस मध्ये तो सदतीस विकेटसह जगातील टॉप टेस्ट बॉलर बनलाय. भारताचा पेस अटॅक आज जगभरात चर्चेत आहे आणि त्यात सिराजचं योगदान म्हणजे धगधगत्या ज्योतीसारखं आहे. तो केवळ बॉलिंग करत नाही, तो मैदानावर भावनांचा विस्फोट घडवतो. सिराजने दोन हजार पंचवीस या वर्षी पंधरा डावांमध्ये सदतीस बळी, दोन हजार चोवीस या वर्षी पंचवीस डावांमध्ये पस्तीस बळी, तर दोन हजार तेवीस या वर्षी अकरा डावांमध्ये पंधरा बळी घेतले. तसंच दोन हजार बावीस मध्ये आठ डावांमध्ये दहा, तर दोन हजार एकवीस मध्ये एकोणीस डावांमध्ये एकतीस बळी आणि दोन हजार वीस मध्ये त्याने दोन डावांमध्ये पाच बळी घेतले. सिराजची ही कामगिरी वाखाणण्यासारखी आहे. तसंच प्रत्येक विकेटनंतर त्याचा आनंद आणि उत्साह पाहण्यासारखा असतो. त्यामुळे सिराजची गोलंदाजीतील कामगिरी भारतीयांसाठी गौरवास्पद अशीच आहे.